अंगणवाडी सेविका संपावरती आहेत, आशा वर्कर्स त्या सुद्धा त्यांच्या सोबत आहेत. एक तरी मंत्री आला, बोलला? शेतकरी आज आत्महत्या करतायत. कोणतरी सरकार पैकी तुमच्याकडे आलं, सरकार आमच्या दारी म्हटल्यानंतर, तुमच्या दारी म्हटल्यानंतर आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या दारामध्ये सरकार जाण्याची हिंमत दाखवतंय? अंगणवाडी सेविकांच्या दारात जायची हिंमत दाखवते? मग कोणाच्या दारात जात आहे? भांडवलदारांच्या का तुमच्या दोस्तांच्या? भाई और बहनों, अब मैं गरीबोंके लिए काम करूंगा. मग इतके वर्ष कोणासाठी काम केलं? आता सांगते की याच्या पुढे आता आपला देश आपल्याला सामर्थ्यवान बनवायचा आहे. मग 10 वर्ष काय गवत उपटत होते सगळे मंत्री तुमचे? 10 वर्ष केलं काय? जे शेतकरी आधीच रडतायत, ज्यांच्या डोळ्यामध्ये आजच अश्रू आहेत, तुमच्या अश्रुधुराच्या नळकांड्या फुटण्याच्या आधी ज्या शेतकऱ्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहतात त्या पहिल्या पुसा, त्या पुसा, मग अश्रुधूर मारा. जनता ही कोणी असली तरी आमची आहे, महाराष्ट्राची आहे. भले ते त्यांनी दिले असतील मत कोणाला, पण ते माझ्या महाराष्ट्राचे नागरिक आहेत, त्यांचे सुद्धा आशीर्वाद मला मिळाले पाहिजेत. आणि मी राज्यकर्ता आहे, मी राज्यकर्ता असल्यानंतर मी भेदभाव कोणात करणार नाही. मोदीजींना सुद्धा खात्री पटलेली आहे की हे नादान भाजपवाले मोदींचं स्वप्न काय पूर्ण करू शकत नाही, म्हणून त्यांना परके लागतात, उपरे लागतात, बाजार गुंडगे लागतात. दिल्लीमध्ये येणाऱ्या अन्नदात्यावरती त्यांच्याच मुलांना, सैनिक असतील, पोलीस असतील, ही शेतकऱ्यांचीच मुलं आहेत, त्या अन्नदात्यावरती बंदुका रोखणार हे नादान केंद्र सरकार आपल्याला पहिले खाली खेचावं लागेल.